संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
अलाबाद, करंजीवने, हळदवडे, दौलतवाडी या तीन गावात वेगवेगळा निधी, 17 कोटीचा रस्ता.
नमस्कार, मी Sunil Gorle, retire army man, ex serviceman आहे. मी आर्मड करून सिव्हिलियन करतो आहे आणि 68 आर्मडमधून रिटायर आहे मी. आणि आपल्या गावामध्ये, हळदी या गावामध्ये आमच्या आता मी आल्यापासून 8 वर्षे झाली. या 8 वर्षामध्ये काही गोष्टी तरतुदी आम्ही मुश्रीफ साहेबांनी, आदरणीय आमदार आमचे कागल तालुक्याचे मुश्रीफ साहेब आहेत माननीय, यांनी जो आमच्या गावाला पेयजलचा जो निधी दिला आहे 1 कोटी 87 लाख, ज्यांनी जे पुस्तक काढले साहेबांनी, त्या पुस्तकामध्ये पान नंबर 155वरती निधी दिलेला आहे 1 कोटी 87 लाखचा. तो केंद्र शासनाचा निम्मा आहे आणि महाराष्ट्र शासनाचा निम्मा आहे. त्यामध्ये पेयजलमध्ये जर केंद्र शासनाचा जर निधी असेल निम्मा, तर ते मोदी साहेबांचा, माननीय पंतप्रधान आपल्या भारत देशाचे मोदी साहेब आहेत, त्यांचा फोटो पण नाही त्यामध्ये. याचं कारण काय आहे? हा, जर केंद्र सरकारचा जर निधी येत असेल, मिळत असेल, तर तुम्ही आपला स्वतःच्या नावावरती निधी घेताय आणि केंद्र सरकारचा निधी येत असेल आणि मोदी साहेबांचा फोटो नसेल तर हे याच्या दुर्दैव नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एक सांगायचं म्हणजे यांनी पुस्तक जे काढले त्या पुस्तकावरती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचे जे कुलदैवत आहे, ज्यांच्यापासून हे महाराष्ट्र टिकला, त्या महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचं एक चित्रसुद्धा नाही. जे चित्र आहे वरच्या लेवलला त्यामध्ये कॉपी टाईपमध्ये घोड्यावर बसलेलं आहे, पण ॲक्च्युली कलर प्रिंटमध्ये शिवाजी महाराजांचं एकही चित्र नाही. आणि रामाचे जे चित्र आहेत ह्या आपल्या दुनियेमध्ये ज्यांची म्हणजे रामाची पूजा केली जाते, अति ह्याचे काय म्हणतात नाही, सहनशीलतेचा जो माणूस म्हटला जातो, जे श्रीरामाचे हे मानलं जातं, त्यांचा फोटो आहे. आणि त्या पुस्तकावरती फोटो असून सुद्धा ते पुस्तक कुठं वाटेल तिथं पडलं जातं. याचा अर्थ आपले रामाचा फोटो कुठं वाटेल तिथं पडतो, याच्यावरती दुर्दैव काही नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अलाहाबाद, करंजीवने, हळदवडे, दौलतवाडी, मुरगुड हा रस्ता जो त्यांनी पुस्तकामध्ये दिला आहे 169, 170 ह्या पानावरती एकच रस्ता चारी गावांना वेगवेगळ्या निधीमधून दाखवलेला आहे, रस्ता एकच. मग आणि तुम्ही किती हे करणार आहे? हा, जर खऱ्यानं तुम्ही जर हा निधी वापरला असता तर आज म्हणजे अमेरिकेसारखे रस्ते तयार झालेले असते. जर हे जर सर्व थांबवायचं असेल तर खऱ्या मार्गाने आपण सगळ्यांनी या खऱ्या गोष्टीला तयारी ठेवूया आणि या विधानसभेला जो राजेंना मतदान करून तुतारी या चिन्हावरती 2 नंबर बटनमध्ये मारून आपण त्यांना विधानसभेमध्ये आपल्या ज्या सुखसुविधेसाठी किंवा परिवर्तन करायचे असेल तर राजे समरजित सिंह घाटगे यांना विजयी करूया. धन्यवाद.
अलाहाबाद ते करंजीवने हळदवडे दौलतवाडी हा रस्ता जो दाखवलेला आहे साहेबांनी, आदरणीय आमदार मुश्रीफ साहेबांनी जो रस्ता दाखवला आहे याचा निधीचा क्रमांक असा आहे. करंजीवने हळदवडे या ठिकाणी 5-5 कोटीचा दाखवला आहे, दौलतवाडीचा 5 कोटी दाखवलेला आहे आणि अलाहाबादमध्ये 2 कोटीचा दाखवला आहे. एकच रस्ता जर हा 12 कोटीमध्ये होत असेल तर आपल्या मग गावामध्ये खरोखरच रस्ता बघण्यासाठी लोक आवडीने गेले असते. पण आता जर हा रस्ता तात्पुरता तयार चालू आहे, हा लोकांनी नावं ठेवल्यामुळं हा लक्षालगेत चेहऱ्यावरती पावडर लावल्या की करण्याचं काम सुरू होत आहे.
नमस्कार, मी प्रथमेश रामळे. हळदी गावामध्ये 8 कोटीचा निधी नामदार हसन मुश्रीफ यांनी दिलेला आहे. त्याची कामं झालेली आहेत 4 कोटीचीच. 4 कोटी झाले काय? हे काय केलं गावात? जर का 8 कोटी गावात आले असते तर गलीत पैसे राहिले नसते. एवढं म्हणजे गल्लीत जर का इसकटलं असतं तरी बी गलीतनी पैसे मावलं नसतं. एवढं 8 कोटी पैसे आहेत, म्हणजे आमच्या गावाला मोजता येणार नाही तेवढं 8 कोटीचे पैसे आहेत. आणि कामं झाले तर 4 कोटी, 4 कोटीपैकी ती बी कामं सरळ नाही आहेत. पेयजलचं काम झाले, पेयजलच्या कामांचं पण पाणी व्यवस्थित नाही आहे गावात. कॉन्ट्रॅक्टदार म्हणतात की आमच्याकडे काय नाही, कारण का कॉन्ट्रॅक्टदारांनी पैसेच वरनं मिळाले नाहीत. त्यांच्या 4 कॉन्ट्रॅक्टदारांच्याकडेच पैसे राहिले. ती 4 कॉन्ट्रॅक्टदारांनी खालच्या कॉन्ट्रॅक्टदारांनी पैसेच दिले नाहीत. आणि आम्ही जनता म्हणतो की गावातल्या कॉन्ट्रॅक्टदाराला आम्ही बोलतो, खरं गावातल्या कॉन्ट्रॅक्टदाराची काही चूक नाही त्यात, कारण का साहेबांनीच टक्केवरून पैसे काढल्यामुळे त्यांचं 40-40% आहे, त्याच्यामुळे जनतेपर्यंत जाणारच नाही तो पेमेंट.
माझं नाव अरुण महादेव फरांबळे, हळदी गाव. या गावामध्ये साधारणतः लोकसंख्या 5000 आहे आणि मतदान 2400 आहे. तर आत्तापर्यंत आदरणीय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब यांना या गावातून अतिशय चांगल्या पद्धतीने लीड मिळत होतं. पण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीत खंजीर खुपसल्यापासून गावाच्या भावना अतिशय तीव्र व्यक्त झालेल्या आहेत. याचे 2-3 मुद्देच मी इथं मांडू इच्छितोय. साधारणतः 8 कोटीच्या आसपास या गावामध्ये निधी आला. मी एकच उदाहरण देतोय. उपराळेश्वर मंदिरचा जो रस्ता आहे तो रस्ता 40 लाख रुपये खर्च करून आदरणीय पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी मंजूर केला. हा रस्ता 500 मीटरचा आहे. मी स्वतः सिव्हिल इंजिनियर असल्यामुळं मला यातली थोडीफार कल्पना आहे की 500 मीटरच्या रस्त्याला जर 40 लाख रुपये खर्च येत असेल तर 1 किलोमीटरच्या रस्त्याला 80 लाख रुपये खर्च येतो. 80 लाखामध्ये जर रस्ता करायचा झाला तर त्याला सोन्याचा मुलामा देखील आपण लावू शकतो, इतक्या चांगल्या प्रतीचा रस्ता केला गेला असता. पण यामध्ये गावचे बगल बच्चे साहेबांचे आणि इतर लोकांनी यामध्ये भरपूर कमिशन खाल्लेलं आहे आणि हा पुरावा सहित माझ्याकडे काही लोकांनी सांगितलेला आहे. तर विषय असा आहे की ह्या रस्त्याला जो 40 लाख रुपये खर्च केला त्याचा आत्ता जर रस्त्याची कंडिशन बघितली तरीसुद्धा ती अतिशय दयनीय अशी झालेली आहे. दुसरा मुद्दा म्हणजे ह्या गावामध्ये जे साहेबांचे बगलबच्चे आहेत त्यांनाच वाटतं की आपणच मुश्रीफ साहेब आहे, अशा पद्धतीने ही कामं चालू असतात. आणि पालकमंत्र्यांच्या नावाखाली अतिशय चुकीचा व्यवसाय किंवा धंदा हे लोक करतायत आणि साहेबांनी पण यांची अतिशय चांगल्या पद्धतीने दखल घ्यावी हाच या मुद्द्यानं मला सांगायचं आहे. आणि राहिला प्रश्न आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर गद्दारी केल्याचा, तर आमच्या गावातील 2400 मतदानापैकी जर 2000 मतदान जर नोंदवलं गेलं तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय राजे साहेब यांच्या पुढाकारानं आणि ज्या गद्दारांना गाडण्यासाठी या महाराष्ट्रातील स्वाभिमानी जनता उभी राहिलेली आहे, तर त्या स्वाभिमानी जनतेच्या आशीर्वादानं या गावामध्ये 1500 मतांनी राजेसाहेबांना भरघोस मतांनी आपण निवडून देऊयात. आणि जनक्षोभ इतका जो उसळलेला आहे, आम्ही आता महाराष्ट्रामध्ये जवळपास 3 ते 4 मतदारसंघामध्ये मी वैयक्तिक फिरलो आहे, तर त्यामध्ये शरद पवार साहेब असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्यासोबत केलेली गद्दारी ही लोकांना पटलेली नाही आहे. आणि ह्यामुळे अतिशय चांगल्या आणि स्वच्छ चारित्र्याचा नेता, सुशिक्षित आणि अतिशय आता जे मी तुम्हाला सांगितलं की 40 लाखाच्या रस्त्याचं ऑडिटच नाही झालं, तर आपला आमदार होणारा भावी आमदार हा CA असल्यामुळं या अशी जी पुस्तिका आदरणीय पालकमंत्र्यांनी काढली आहे तशी दरवर्षीची पुस्तिका विथ ऑडिट, म्हणजे आलेला खर्च, केलेला निधी आणि वापरलेली रक्कम आणि क्वालिटी या सगळ्या गोष्टी चेक करून घेतल्या जातील आणि या सर्वसामान्य जनतेला दूध का दूध पाणी का पाणी अशा पद्धतीनं या पुढची सगळी व्यवस्था राहील ही असं आम्हाला या तरुणांना वाटतंय. आणि गेले 25 वर्ष झाली, किती संधी द्यायची? साधारणतः गेल्या पाच टर्मला म्हणजे 25 वर्ष निव्वळ आणि निव्वळ आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे यांना ही संधी मिळाली आणि त्याच संधीचं सोनं करायचं सोडून यांनी शरद पवार साहेबांना सोडून गद्दारी केली. एक मी या निमित्तानं सर्व जनतेला, स्वाभिमानी जनतेला कागलच्या सांगू इच्छितोय की ज्या वेळेला मतदान केलं 2019 साली तुम्ही कुणाला बघून मतदान केलं, तर आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, आदरणीय मुश्रीफ साहेब यांना बघून मतदान केलं. ते मतदान करत असताना महाविकास आघाडी जी आता तयार झाली ती पुरोगामी आणि लोकशाही विचारांच्या मंचाची महाविकास आघाडी, या आघाडीला बघून त्यावेळेला मतदान केलं गेलं. पण तुम्ही इथून उठून हे 40 गद्दार भाजपसोबत केले, हे कशासाठी गेले हे जनतेला माहिती आहे. ED मागे लागली, CBI income tax मागे लागलं. मग यासाठी तुम्ही जनतेच्या मताचा अनादर करणं ही तुमची अतिशय चुकीची गोष्ट तुम्ही साहेब यावेळा केलेली आहे. आणि जर असंच तुम्हाला सांगायचं होतं, जायचं होतं, तर जनतेला विचारात घेऊन जनतेची एकही मिटिंग किंवा कार्यकर्त्यांची त्यांच्या एकही मिटिंग न घेता तुम्ही एका रात्रीमध्ये जर पक्ष बदलला तर तुम्ही तुमच्या गुरुचे राहिला नाहीत, तुम्ही तुमच्या स्वाभिमानी जनतेचे राहिला नाहीत, तर इथून पुढे परत अजून 30 वर्ष तुम्हाला सत्ता हवी आहे ती कशासाठी? आणि या तालुक्याची स्वाभिमानी जनता या वेळेला अतिशय पेटून उठलेली आहे, कारण महाराष्ट्र हा शिवरायांचा आहे आणि ह्या महाराष्ट्रात गद्दारांना थारा नाही, पळून जाणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही, इतिहास हा लढणाऱ्यांचा लिहिला जातो. अशा पद्धतीने कागल गडहिंग्लज आणि उत्तूर विभागातील स्वाभिमानी जनता यावेळेला आदरणीय पालकमंत्र्यांना त्यांच्याच शब्दात चोख उत्तर देईल. आणि शेवटची जाता जाता एवढंच सांगतो, आमच्या गावच्या उदाहरणावरून सांगतो की प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघ घ्या, पंचायत समिती मतदारसंघ घ्या किंवा टोटल विधानसभा मतदारसंघ घ्या, त्याच्यामध्ये चहापेक्षा किटल्या गरम झालेल्या आहेत. एक वेळ आम्ही समजू शकतो की 70-80% साहेब चुकीचे आहेत किंवा बरोबर आहेत हे म्हणण्याचं आम्ही तेवढे मोठे नाही आहे, पण गावागावातले यांचे बगल बच्चे यांनाच आता जनता कंटाळलेली आहे. त्यामुळं जर साहेबांचं लीड जर 20,000 आता आपण बघूया की साहेब 20,000 पडतील, पण ह्या बगल बच्चांमुळे साहेब नक्कीच 1 लाख इतक्या मताधिक्याने पडतील, एवढं मला अतिशय आत्मविश्वास आहे. Thank you very much.
मी लालबावटा बांधकाम कामगार संघटनेचा तालुका सदस्य असून मी गेली 2004पासून मी लालबावटा बांधकाम कामगार संघटनेत काम करतो आहे. आणि 2004पासून आमची जी चळवळ मगदूम साहेब, RD साहेब, परत आमचे अध्यक्ष खटकर यांनी सगळ्यांनी एकदम प्रयत्न करून 2013पासून जे हे गेले कामगार आयुक्तांनी हे पत्र देऊन आमची लालबावटा कामगार संघटनेची म्हणजे जे अनुदान मिळेल ते चालू करायला आम्ही भरपूर प्रयत्न केले गावागावातून. आणि आत्ता 2024च्या इलेक्शनच्या आधीपासून जे चालू झाले यांचं कार्यक्रम, निवडणुकीचा कार्यक्रम, तेव्हापासून त्याने स्वतःच पेट्या आणून वाटणे हे. आणि आम्हाला एक आश्वासन साहेबांनी दिलं होतं की बोनस तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घरी जावा, घरी गेल्यानंतर तुमच्या खात्यावर पैसे जमा होईल 5-5 हजार असं म्हटलं होतं. ते काय बटन अजून साहेबांनी दाबलं नाही, कधी दाबतात काय माहीत नाही, की आम्ही दाबल्यानंतर त्यांचं बटन खुलं होणार आहे हे काय कळेना झालं आहे.
त्यावेळी ते कामगार मंत्री होते.
त्यावेळी ते कामगार मंत्री होते, त्यावेळी आम्हाला ते त्यांनी हे दिला होता आणि आत्ता शब्द दिला होता. आणि आत्तासुद्धा 5,000चा GR वरनं आला आहे असं म्हणून इथल्याच काही लोकांनी फाउंडेशनच्या लोकांनी फॉर्म भरून 20-20 रुपये घेऊन फॉर्म भरून घेतले आणि ते कुठेतरी काढून असे त्यांचे म्हणजे लोकांची फसवणूक केलेली आहे.